नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 12वीचे निकाल जाहीर झालेले आहेत. जेही विद्यार्थी 12वी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण pcb grouping संदर्भाने माहिती घेणार आहोत. मेडिकल फील्डमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी pcb grouping फार महत्त्वपूर्ण असते. pcb ग्रुपिंगमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन विषयाचे मार्क गृहीत धरले जातात. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS तसेच इतर जे काही मेडिकल फील्डचे कोर्सेस आहेत, त्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला pcb ग्रुपिंगमध्ये किती मार्कची आवश्यकता आहे, ही माहिती आपण कॅटेगरीनुसार पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरीनुसार आता pcb grouping पाहणार आहोत. कॅटेगरीनुसार तुम्ही चेक करून घ्या की तुमचे pcb ग्रुपिंगमध्ये किती मार्क येत आहेत. मी जी कॅटेगरीनुसार या व्हिडिओमध्ये pcb grouping सांगणार आहे ती कंपल्सरी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांनी फॉलो करा व त्यानुसार तुमची pcb grouping किती येत आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जनरल EWS कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. जर तुम्ही जनरल EWS मध्ये येत असाल तर तुमचे PCB मध्ये 150 प्लस मार्क असणं आवश्यक आहे. PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयाचं टोटल मिळून 150 प्लस मार्क असणं तुमचं आवश्यक आहे. जर तुमचे 150 मार्कपेक्षा कमी मार्क येत असतील तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS इत्यादी कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेता येणार नाही, कारण ज्या वेळेस तुम्ही काउन्सिलिंगसाठी जाल त्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशनच होणार नाही. त्यामुळे जेही विद्यार्थी जनरल EWS मध्ये आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपापली pcb grouping check करून घ्या. जर pcb grouping 150 plus असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर आता आपण SC, ST, OBC, VJNT, SBC या कॅटेगरी संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना PCB मध्ये 120 प्लस मार्क असणं आवश्यक आहे. PCB म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मी सांगितल्याप्रमाणे या तिन्ही विषयाचं टोटल मिळून 120 प्लस मार्क असेल तरच या कॅटेगरीमधील विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये मेडिकल फील्डमध्ये येऊ शकतात. जर तुमचं pcb grouping नसेल तर तुम्ही MBBS, BDS तसेच BMS आणि BHMS इत्यादी कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ शकणार नाहीत. त्यानंतर जर आपण दिव्यांग व्यक्तींचा विचार केला म्हणजेच PWD कॅन्डिडेटचा, तर जेही विद्यार्थी PWD मध्ये आहेत व जनरल कॅटेगरी आहे, अशा विद्यार्थ्यांना PCB मध्ये 135+ मार्क असणं आवश्यक आहे. तरच असे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये मेडिकल कोर्सेससाठी ॲडमिशन घेऊ शकतात. हे तर झालं महाराष्ट्राबद्दल, परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा नीटमध्ये कमी स्कोर येतो व ते विद्यार्थी आउट ऑफ स्टेट BMS तसेच MBBS या कोर्ससाठी जातात. जर तुम्हाला आउट ऑफ स्टेट म्हणजेच महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, तर तुम्हाला PCB मध्ये 150+ मार्क असणं आवश्यक आहे. मग तुमची कॅटेगरी SC असो, ST असो, OBC असो किंवा VJNT असो. जेही विद्यार्थी आउट ऑफ स्टेटमध्ये ॲडमिशन घेणार आहेत, अशा विद्यार्थ्यांना जे काही ओपन कॅटेगरीचे नियम आहेत ते लागू होतात. त्यामुळे जर तुम्हाला आउट ऑफ स्टेट ॲडमिशन करायचं असेल, तर सर्व कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना PCB मध्ये 150+ मार्क असणं आवश्यक आहे. तर I hope विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ती माहिती तुम्हाला समजलेली असेल. जर माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा व ही महत्त्वपूर्ण माहिती महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांची PCB grouping निघाली नाही ते विद्यार्थी पुढील प्रक्रिया करू शकतात व आपली PCB grouping काढून घेण्यासाठी कॉलेज लेवलला प्रयत्न करू शकतात. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच नीट 2024साठी Balaji Educareचे पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. पेड काउन्सिलिंगमध्ये भाग घेतल्यानंतर तुमची सर्व मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडली जाणार आहे. अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुम्हाला मदत व मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्यामुळे तुमची मेडिकल प्रवेश प्रक्रिया एकदम सुरळीतरित्या पार पडेल व तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार होईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना आपली प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पेड काउन्सिलिंगसाठी संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.